नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. पाच पॉईंट आठ कोटी शिधापत्रिका होणार रद्द. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जर तुमच्याकडेही रेशन कार्ड अर्थात शिधापत्रिका असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर केंद्रीय अन्न मंत्रालयाकडून पाच पॉईंट आठ कोटी बनावट शिधापत्रिका रद्द करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहेत. तर डिजिटलायझेशन ड्राईव्ह सुरू केल्यानंतर अनेक बनावट रेशन कार्ड असल्याचे समोर आले आहे. तर देशातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत म्हणजेच पी डी एस मध्ये बरेच बदल झाले असून पाच पॉईंट आठ कोटी बनावट शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा कार्यक्रमांसाठी नवीन मानके प्रस्थापित झाले आहेत. तर मित्रांनो, मंत्रालयाने दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की ऐंशी पॉईंट सहा कोटी लाभार्थ्यांना सेवा देणाऱ्या पी डी एस प्रणालीतील सुधारणांचा भाग म्हणून आधार आणि इलेक्ट्रॉनिक ई के वाय सीद्वारे पडताळणी करण्यात आली आहे. तर या प्रणालीद्वारे पाच पॉईंट आठ कोटी बनावट रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहेत. तर ई के वाय सी केल्यानंतर या रेशन कार्डमधील अनियमितता लक्षणीयरित्या कमी झाली आहे. यामुळे आता योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. यापैकी नव्याण्णव पॉईंट आठ टक्के लोक आधारशी जोडलेले आहेत. तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के लाभार्थ्यांची ओळख बायोमेट्रिक्सद्वारे व्हेरीफाय करण्यात आली आहे. तर निवेदनानुसार देशभरातील रास्त भाव दुकानांमध्ये पाच पॉईंट तेहतीस लाख ई पी ओ एस उपकरणे बसवण्यात आली आहेत. याद्वारे धान्य वितरणादरम्यान आधारद्वारे पडताळणीसह योग्य व्यक्तीपर्यंत रेशनचे वाटप करण्यात येत आहे. तर मंत्रालयाने सांगितले आहे की आज एकूण धान्यापैकी सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के धान्य आधार पडताळणीद्वारे वितरित केले जात आहेत. यामुळे बनावट लाभार्थी आणि काळा बाजार कमी करण्यात मदत झाली आहे. तर सरकारच्या ई के वाय सी उपक्रमाद्वारे एकूण लाभार्थ्यांपैकी चौसष्ट टक्के लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे. उर्वरित लाभार्थ्यांसाठी देशभरातील रेशन दुकानावर प्रक्रिया सुरू आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की भारतीय अन्न महामंडळाने अन्नधान्य योग्य ठिकाणी पाठवण्यासाठी पुरवठा व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित केली आहे. तर one nation one ration card योजनेमुळे देशभरात शिधापत्रिकांची पोर्टेबिलिटी शक्य झाली आहे. तर मित्रांनो, एक देश एक शिधापत्रिका योजनेमुळे लाभार्थ्यांना त्यांचे विद्यमान कार्ड वापरून देशात कुठेही रेशन मिळण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. तर डिजिटलायझेशन, लाभार्थ्यांची अचूक ओळख आणि पुरवठा प्रणालीमध्ये सुधारणा याद्वारे सरकारने अन्न सुरक्षा उपक्रमासाठी जागतिक मानदंड स्थापित केलं असल्याचे मंत्रालयाने म्हटलं आहे. यामुळे सिस्टीममधील बनावट कार्ड आणि चुकीच्या नोंदी नष्ट करत खऱ्या लाभार्थ्यांना वितरण सुनिश्चित केले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.